रामकृष्ण हरी. काय सांगतात? काय बोला काहीतरी, काहीतरी बोला.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
फुकट नाही भेटत प्रसाद. काय हा काहीच नाही. काय आवडतंय का नाही घ्यायला? हा
ए अभिषेक, रस पेढा ये म्हणलं माय. ते पण समजलं असतं. ते काय असं धंदा करतात का? आम्ही सगळे तुझ्यासारखे नसतात रे मेंढ.
हम्म
मॅडमला देते.
वाढते घर पण पैसे नाहीत.
अरे ते पैसे देते की ते आता पाच
मला गिरवतो का बघ. रामकृष्ण हरी. काय सांगतात? काय बोला काहीतरी, काहीतरी बोला.
काय पण
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
अजून
तर आम्ही इथे अ, मंदिराच्या बाहेर आहोत, पण आम्हाला दर्शन नाही मिळणार आतमधून. आम्हाला माहित आहे खूप गर्दी आहे, म्हणून आम्ही बाहेरूनच दर्शन घेऊन इथून जात आहोत.
कुठं?
हा, आता कुठे जायचं मला काहीच माहित नाही Pandharpur मधलं. तुम्ही जिथे तुम्ही जिथे न्याल तिथे आम्ही येऊ.
मला पण नाही काय माहित. खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची. फुकट नाही भेटत. हा इकडे इकडे वॉच पण विकायला किती रुपये? कडायचं तर आपल्या कळेल.
अरे झालं की बघ ना, अकरा अकरा.
घ्यायचंय का?
हा कोणासाठी?
घ्यायचंय?
कुठल्या बाळाला काही?
हा होय का? चला.
तिकडे घेऊन जा.
हा हॅलो बायकलं आता आज झाल्यावर झाल्यावर झाल्यावर. तर आम्ही खास मित्र, आम्ही क्लासमेट पहिलीपासून बालवाडीपासून एकत्र आहे आम्ही सगळे. आणि सगळे आम्ही आलोय पंढरपूरला. काय सांगतात तुम्ही तिथं?
काय नाही, माझी वाटते.
खूप मस्त असं वातावरण आहे इथं.
हा हा
मन प्रसन्न झालं येऊन इथे.
हा बंटीचं फक्त दोन वाक्य पाठ केलेली असते ती मराठी शुद्ध मधली, मराठी शुद्ध मधली.
हा.
मन प्रसन्न झालं, छान वाटलं. सहसा दर्शन भेटत नाही असे त्याची शुद्ध मराठी पण भारी बोलतो बंटी.
आता आम्ही मुख दर्शन घेणार आहे, कारण दर्शन रांगेत थांबलो तर आम्हाला दोन दिवस जातील इथेच.
हा इथंच इथं जाते आणि दोन दिवस आम्हाला तेवढा ही नाही, आम्हाला परत जॉबला जायचं नाही.
वेळ नाही, सगळे जॉबला आहे तिथे.
सगळे इथं काम सगळं बेकार आयुष्य, सगळं कंटाळात कामात गेलं. पण आता इथं आलो तर बरं वाटतंय, मन प्रसन्न वाटतंय. मग तिच्या भाषेत कसं वाटलं दर्शन घेऊन, दर्शन घेऊन?
मला काय वाटलं माहितीये का, आपण आतमध्ये चाललोय म्हणून मी दहा वेळा विचारत होते कुठे चाललोय कुठे चाललोय.
हा हा
मला वाटलं चला आतमध्ये एवढं लवकर मिळते आपल्याला दर्शन.
हा
गेल्यानं समजलं की अरे हे तर किती लांब आहे आपण, फक्त तोंड दिसलं बस.
अरे मुखदर्शन मग त्यासाठी असते. कसं होतं, आपण जर लवकर आलो असतो ना, काय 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 इथं कसं दोन दोन दिवस माणसं थांबलेले असतात मुखदर्शन ह्याला मेन दर्शनसाठी, घाबरलेले असतात येण्यासाठी. आपलं नशिबात नव्हतं असं बघून पुढच्या ना पुढच्या वेळेस तरी नशिबात असेल तर नक्कीच.
त्यासाठी आपल्याला दिवस आधी यावं लागेल.
इकडे लाईन आहे. दहा किती इथं जायचं का?
मी राहायला तयार आहे, तू आहेस का?
ते ते जेवण बनवून मस्त पैकी वारीमध्ये खायचं
हा, मी राहायला तयार, तू राहायला तयार आहेस का?
तुझ्यासोबत.
हा, मग कोण होतं?
याला व्हिडिओ करतो जरा देवाच्या दारात आला तरी जरा चांगले.
हो. अरे कसं होतं होणाऱ्या जोडीदारासोबत. Sorry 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 sorry.
बहुत तेज हो रहा है, बहुत।
प्रसाद काय? हा, काहीच नाही, काहीच नाही. लाया
रूप रूप चुरमुर चुरमुर.
त्याला काय म्हणतात? तिळगुळ चुरमुर. ये मधी ये, ये मधी ये. काय आवडतंय का नाही घ्यायला? हा
विचार केला कशाला तुझे पैसे वाया घालवले, गया खाल्ले.
हो, म्हणजे माझा विचार केला तू. अरे हो. ठीक आहे, असा विचार कायम ठेव, काय टेन्शन नाही. पुढे जरा माणसं नेत्याला ओढून. आर आर व्यक्ती वरडेल मला देव ते.
मला पंढरी दिस, तूच माझा विठू, तुझ्या विना जगू.
वा वा, मोठं ना मोठं ना.
तीरमान तुझ्या माझ आभाळ भरलं, सुध नाही कस मन तुझ्यात रमल.
वा वा वा, टाळ्यांचं ते गाणं. टाळ्या वाजव रे, टाळ्या वाजव. वा वा, नाईस, मस्त. मला पण लय आवडलं, मन तृप्त झालं गाणं ऐकून. खरंच चेष्टा नाही करत, आवाज खूप चांगला आहे तुझा.
मी पण का नाही.
मला असं वाटतं तू इंडियन आयडलला ट्राय करू शकतो. त्यामुळे हिला विचार करायच्या वेळेस ना मला असं वाटतं की ज्या हसण्यावर हिला विनू कोण पहिले तर आता हसणं चांगलं नाही तर पहिले दात येत ना असं. आता दात बघा, दात दाखव. ब्युटिफुल. काय म्हणशील तू दाताविषयी?
काय नाही माझं.
झालं, पुसलं.
या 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 आपल्या दुकानाकडे या, या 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 आपल्या दुकानाकडे या, फक्त फक्त तीस रुपयाला. या या या.
टाकता काय ते दुकान?
महागाईच्या काळामध्ये स्वस्ताईची कमाल, महागाईच्या काळामध्ये स्वस्ताईची कमाल. या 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 आपल्या दुकानाकडे या.
हा, माणसांना सांग, माणसांना
कोणतीही वस्तू फक्त तीस रुपयामध्ये. या या आपल्या बाळांना पोरांना घेऊन या, आवडत्या गोष्टी घेऊन द्या. महागाईच्या काळामध्ये स्वस्ताईची कमाल, महागाईच्या काळामध्ये स्वस्ताईची कमाल. कोणतीही वस्तू फक्त तीस रुपयामध्ये. या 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 आपल्या दुकानाकडे या.
काय म्हणशील भाऊ तू अजून?
लहानपणी जास्त यात्रा केल्या का काय?
हा, लहानपणी यात्रेला फिरलेत त्यामुळे असं वाटते. आणि मला वाटतं दुकान बी टाकलं असेल असं साईड बाय बिझनेस.
खेळीवाल्यांसोबत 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 जास्त सवाल असेल, खेळीवाल्यांसोबत जास्त सवाल असेल.
हा, बरोबर बरोबर.
काय संबंध केळीचा आणि खेळ?
पण पण आवडलं आपल्याला हे, म्हणजे ऑलराऊंडर माणसं नाही व्हावं, ह्याच्याकडून शिकावं. बरोबर का? आयला मला जमलं. मी बेकार गर्दी लागायचं परत वेळेस लक्षात ठेवेन. आषाढी एकादशी नंतर दोन महिन्यात येणार.
कुठं खूप
हा?
काय आता काय हा?
दिसतोच का व्हिडिओ मध्ये?
दिसणार की, गरम होतंय ना खूप. Zero point five X yes.
ए अभिषेक, रस प्यायला ये म्हणलं माय,
रस प्यायला ये म्हणलं माय.
रस प्यायला ये म्हणलं माय.
तर अशा प्रकारे आहे. आता आम्ही मस्त Pandharpur फिरलोय.
मस्तपैकी झालं. हो मस्तपैकी, हो हो मस्त.
एक अं, आनंदबाई Pandharpur फिरलोय आम्ही. आणि आता आम्ही जाणार आहे एक शिव मंदिर आहे एक वेळापूरचं, तिथेच आम्ही जाणार आहे. तिथे तर थोडंसं फिरणार आहे. अजून जाताना काही लोकेशन आम्हाला काय दिसतील ते आम्ही फिरणार आहे. आणि मग पुढचं जरा जेवायला वगैरे थांबणार
ए चले
भूक लागले रे.
आहे. भूक लागली का? ठीक आहे, ओके.
हे जर जेवाय थांबवा चांगलं.
भूक लागली, भूक लागली.
चांगल्या मनाचं चांगलं हॉटेल ते डो काय इडली तर तसली खाऊ घातली.
हे चला आधी दादा, चांगलं म्हणजे कुठला
Pure vegetarian hotel.
अगं आज सगळी देवावर ना आल्या, जेवा वेजेला थांबणार.
अरे पण जिथे नॉनव्हेज मिळते त्या हॉटेलमध्ये नाही, फक्त व्हेज हॉटेल.
चला आला अवघड आहे.
हा प्युअर व्हेज.
चला चला आता काय, मी पण वेजच आहे, खरं आहे.
तू पण व्हेजच आहेस ना? कसं आहे ना, बोलायला काय नाही रे, पण तुझा पहिले पोट पेट पूजा झाली पाहिजे ना. लय भूक लागली,
चिलट काय आहे?
लय चिडते इथं. पण चुकीच्या जागेवर बसली असं वाटतंय मला.
तू ऑर्डर काय काय सांगितली जरा परत सांग की.
अं, एक काजू पनीर हंडी, ती पण फुल, चार बटर नान, एक साधं नान आणि एक चपाती, म्हणजे दोन चपात्या, अं, जिरा राईस, अं, दाल तडका, तीन मसाला पापड
ऑर्डर नाही का नाही नाही ते ऑर्डर
आणि एक छास. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही.
ही तू पाठ करून आलतीस का कसं काय? एकदम तुला एवढं कसं एकदम वन टेक मारला?
नाही नाही तर अं, ब- थांब रे. काजू काजू पनीर आणि आहे काय चाललं तुमचं यार,
हॅलो, हा बोला की.
ऐकतच नाही तो.
आमची ऑर्डर घ्या ना.
त्यांचं पण ऐक, तिचं कोण ऐकणार झालं मग प्रश्न सांगतो.
हा बोला की.
काजू पनीर हा हंडी फुल हंडी.
फुल फुल एक फुल हंडी द्या, अं, चार बटर नान द्या,
अहो मी आज इकडे ह्याला
हा,
चार बटर नान,
अं, बाहेर Pandharpur ला आलोय.
चार बटर नान.
एक साधा नान.
बटर नान नान नाही मिळणार.
नाही नाही, एकटा आलोय मी.
मग काय मिळणार?
बटर रोटी देतो.
घरी प्रेम दादा
रोटी का?
बटर रोटी चलो.
बरं बटर रोटी द्या मग चार, आणि एक साधी रोटी द्या आणि एक चपाती.
त्यांच्याकडे घरी नंबरच नाही हो.
चपाती आहे का? आणि अं, हम्म, सध्यासाठी तेवढं बस झालं.
काय करायचं होतं?
तर अशा प्रकारे भूक लागली खूप आणि मसाला पापड झालं जेवण माझं. चला जा आ-
बरं पे कोण करणार आहे?
खा चिलट बी जरा मस्त वाटत.
मी व्हेज आहे, तुझ्यासाठी नॉनव्हेज नाही.
चिलट पण म्हणलं व्हेज नॉन व्हेज.
हॅलो,
हा माझा नंतर बोल. अन्नाची किंमत करते खरंय. हे काल कालचं का
चांगलं नसताना खाल्लं असतं, तू चांगलंच, तू चाट.
खरी गोष्ट आहे, अन्नाची किंमत केली पाहिजे मित्रांनो. शिकून घ्या माझ्याकडून, हिच्याकडून. मी बी शिकतो हिच्याकडून, तुम्ही बी शिका.
हे ठेवतात थोडं थोडं, मी खाते.
हा.
बकासूर.
हे ठेवायची गरज आहे का? हे खाऊ शकतो ना.
मग ती जी आता येणार आहे तुला पनीर बिनीर त्यात मिक्स करून खायचं, कुस करून खायचं, काय दावा.
मी आधी पिसाळ नाही पिसाळलेला.
मी पण अं, नूतन पिंगळी नाही, पिंगुळ मामा घे मग.
लॉजिक.
पिंगुळ पिंगुळ मामा असतो का नाही तो? रोटी
नो.
हे आहेत, रोटी देणार आहे आणि हा आहे रोटी खाणार आहे. <laughs>
चाट मसाला द्या ना दादा. Is very gingerous for health.
काय काय
Dangerous.
अरे, नानपास द्या.
Dangerous for health.
आईला नाणी तर काय आहे? कडक चपाती.
Non नाही रोटी.
एवढं कडक.
देख ना.
घे खा, घे खा.
एक छास बटर.
त्यांना कळलंय का छास म्हणजे काय माहिती का त्यांना? उगाच नाही तर मग उगाच छास बीस त्यांना माहिती का? नाही तर म्हणशील छास द्या आणि छास द्या आणि काय मला.
छास माहित असणार त्यांना. बटर मिल्क म्हणलं असतं त्यांना समजलं, ते पण समजलं असतं. ते काय क- असं धंदा करतात का?
आमचीच नाही.
आम्ही सगळे तुझ्यासारखे नसतं तरी मेन.
टेस्ट कशी? टेस्ट हम्म
मॅडमला देते.
काय दिलं?
टमाटो दुसरा कोणता
हा, तुला लय आवडतो.
अहो, टोमॅटो सॉस. काय अभ्या, तुझा काजू मिळाला का?
हम्म काजू आणि पनीर पण मिळालं.
का पनीरच मिळालं?
But I don't like paneer. I like just फक्त.
जस्ट इंग्लिश करायला.
तेव्हा मी मराठी माणूस, माणसाने मराठी बोललं पाहिजे. इंग्लिश खूप मोठी चालेल.
मग बोलायचंच नाही, इंग्लिश येतच नाही मला.
बोलायचं.
काय नाही, आता बिल कोण भरणार त्याचा प्रश्न पडला.
अभिषेक.
Abhishek Pisal Deshmukhच भरणार.
एक काम कर.
कधी कधी पिसाळ दूध पडतं म्हणून काय झालं?
एक काम कर, आमची गाडी घेऊन ये तू, गाडी घेऊन ये.
काय?
अं, मी ना एसटी करून हात जाम करून जातो, गाडी घेऊन येतो. हा.
हम्म.
गाडी घेऊन पण जायची. बिल बाबा, बिल नको येत.
का गाडी घेतली की अजून अजून काय बोलला माहिती का?
अजून अजून ना पकड.
तू आलता बघ सकाळी घ्यायला, तू बोलला आला बघ, मला तर आला बघ, आला आता आता बघ तुझ्या समोरून जाणार मग स्पीड मध्ये गाडी करून.
हे करा, हे करा, हे.
आणि
त्याला माहिती. हा, बापरी गोष्ट पडला.
हम्म. आणि काय बोलला माहितीये का?
हा.
आता त्याची स्टाईल बघा, स्टाईल तर मला करून दाखवता गाडीवर, असं करणार, असं करणार, असं करणार.
काय बोलते ते? येडा ब्रांच काय?
बघितलं का बघ.
लोखंड काय? हा?
बोलतोय त्याला माहिती होतं. ऐक की सौरभ म्हणतोय तर त्याला माहित होतं ना तू येणार आहे म्हणून, बघ कसं नटून बिटून आलाय, नाहीतर रोज असा भिकाऱ्यागत असतो.
मी पण जास्त ऐकून घेतलं. बस मी तुला मी सांगते, माझा मित्र असेल तर सांगते मी हे किती गोड.
तू मला किती वर्ष झालं
नाही बोलली.
हो हो बोलणार
ओळखतोच ना, तुला माहिती आहे ना हा बोलू शकतो का नाही?
बोलणार आहे.
असेल पद्धतीने माझी पण करत असेल तो.
हो.
काय सांगितलं पाटील शेठ?
काय सांगत होता त्या दिवशी?
आठवा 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 किलो आठवा म्हणून सांग.
सांग जरा. विसरले.
विचारलं का बर्थडे पाहिजे आठवड्यात सांग.
ही पण स्क्रिप्ट मीच बोलायची का? बोलू का?
हम्म.
सौरभ
नाही मी हो तर नाही सांगतो तुझ्या एका
हा म्हणतो ना, काय नाही हिला मी नको नको बोललो.
सगळं ऐकतो आणि त्याला फोन करणार आहे बघ.
ऐक की तेजस
हम्म.
मला मागणार नाही ते.
नाही बळच माझा लागला.
असं म्हणतो ना, बस बस मागे लागून येते, दहा वेळा मला फोन करून विचारते कधी बसणार आहे, कधी येणार आहे, कधी जायचंय आपण, है ना?
हम्म. हो.
बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे.
राईस
तुला ना
आणलंय ना ते पहिलं खा ना.
आमची जिरली,
नाही ते पूर्ण नाही खाणार,
आमची जिरली.
होणार ते.
त्यांचं आत्मा सगळं ऐकून पोट भरलंय.
बिर्याणी कोण केला तयार आहे का?
नको नको थांबा जरा, थांब. पहिल्या ब्लॉगला पण मीच फोर्स केला महाबळेश्वरला यायला.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय ही नूतन, तेजस,
असं कोण म्हणलं? मी का तू?
हा
बंटी
मी कोण म्हणलं नाही
असं तू म्हटलं की माझ्या मागे मागे ती लागत लागते सारखी,
ह्या सगळ्यांनी मिळून सौरभला माझ्या नावानं काहीतरी सांगून भरावले. आणि
असं कोण म्हणलं?
मला ब्लॉग बनवायचा तुझ्यासोबत, मी म्हणते असं तुला,
विषय आपला इथंच मित्रांनो एंड होतोय, कारण की आता ही लय ह्यांनी काय काय भरावलं आणि ती मी तुम्हाला सगळं दाखवू शकत नाही.
ना असं कोण म्हणलं तुला?
असं मला तेजस म्हणतो.
कधी म्हणला तू? कधी रे?
म्हणला ते.
वाईट.
आता कुठे?
एवढंच काय, उत्सव पण सांगत होता, शांतनु पण बोलला ह्या पोरासोबत याच्यासोबत येऊ येऊ जाऊ नको आब्यासोबत.
उत्सव करावे उत्सव या बरोबर नाही.
आब्या म्हणजे का नाही उत्सव आब्यासोबत येत जाऊ नको, आब्याला एक नंबरचा फेकू आहे, इथं पोरांना दुसरंच काहीतरी सांग.
हम्म.